मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग सतरावा.
हो, पण फक्त अर्जुनालाच त्याचं विश्वरूपदर्शन झालं.
किती भाग्यवान असेल ना तो?
श्रीकृष्णाने त्याला दिव्यदृष्टी दिली तेव्हा त्याला दर्शन झाले, हो ना?
हो, कारण साध्या डोळ्यांनी त्याला पाहू शकत नाही. तसंच व्यासमुनींनी ही दृष्टी संजयालाही दिली, जेणेकरून तो परमेश्वराचं स्वरूप धृतराष्ट्रास सांगू शकेल. किती मोलाचे असतील ते क्षण, विचार करा.
हो ना, ऐकूनच अंगावर काटा उभा राहिला.
एखादं शरीर अथवा वस्तू पूर्ण आकाशात भरून गेल्यावर कसं वाटेल? खेड्यामध्ये गेल्यावर आकाश चांदण्यांनी पूर्ण भरून गेलेलं पाहून आपल्याला किती आनंद होतो. तसंच परमेश्वराची विविध रूपं, आकार, वर्ण, सहस्रमुख, डोळे याने संपूर्ण आकाश भरून गेले. दिव्यगंध, अलंकारयुक्त आणि विविध शस्त्रे धारण केलेलं त्याचं शरीर अर्जुनाला दिसलं. सहस्र सूर्यांचं तेज त्याच्या रूपामध्ये एकवटून आल्यासारखं वाटत होतं. पद्मासनामध्ये ध्यानस्थ असलेलं ईश्वराचं रूप पाहून अर्जुन भावपूर्ण अंतःकरणाने नतमस्तक झाला. त्याचं अकराळ विक्राळ तोंड पाहून तो अचंबित झाला. त्याच्या एका मुखात कौरवांचे प्रमुख सेनापती आगीमध्ये जात होते. हे दृश्य पाहून अर्जुनाने भगवंतास विचारले, असे भयाण रूप असलेले आपण कोण आहात? तेव्हा भगवान म्हणतात, मीच महाकाया आहे. सर्व जीव शेवटी महाकायात विलीन होतात. मी कौरवांच्या प्रमुख वीरांना मारलंच आहे. तू फक्त निमित्त आहेस. म्हणून तू माझं शस्त्र हो आणि तुझं विहित कर्म कर.
पण आता तो काळ आणि ते युद्ध नाही. मग आता आपण परमेश्वराचे शस्त्र होऊन कोणते कर्म करायचे?
आपण जे ठरवलं तेच कर्म करायचं, फक्त परमेश्वराची बासरी होऊन.
म्हणजे?
बासरी जशी आतून पोकळ असते ना, तसंच आपल्या मनातील अहंकार आणि दुर्गुण काढून टाकायचे आणि आतून पोकळ होऊन परमेश्वराचं शस्त्र म्हणजेच बासरी व्हायचं, तरच आपल्याला जीवनातील सूर सापडतील.
वाह, छान उदाहरण दिले तुम्ही.
कधी कधी आपल्याला वाटतं की आपण किती मोठे आहोत, महान आहोत. आपल्याजवळ घर, बंगला, पैसा सर्व काही आहे. आपण ते स्वकष्टाने कमावलेलं आहे. आपलाच त्यावर पूर्ण अधिकार आहे आणि आपली छाती बावन्न इंचाची फुगते. आपल्याला आपली पृथ्वी किती मोठी वाटते, त्यापेक्षाही सूर्य मोठा वाटतो. पण असे असंख्य सूर्य आकाशगंगेत आहेत.
प्रत्येक सूर्यमालिकेत खूप ग्रह आहेत. त्यामध्ये एक छोटासा ग्रह म्हणजे पृथ्वी. त्यातल्या तीस टक्के भूभागावर आपला देश, त्यात आपलं राज्य, त्यात आपलं शहर आणि त्यात आपलं छोटंसं घर. आकाशगंगेच्या दृष्टीने आपण कमावलेलं हे घर किती नगण्य आहे आणि त्यात राहणारे आपणही. मग एवढा अहंकार कशासाठी? का आपण एकमेकांबरोबर प्रेमाने राहू शकत नाही? का एकमेकांबद्दल मनात इतका द्वेष? किती राग मनात बाळगून जगायचं आणि असं जगून हाती काय लागणार? काहीच नाही.
मेघाला बोलताना लालबुंद झालेली आम्ही प्रथमच पाहिले.
एक लक्षात घ्या, आपण परमेश्वराच्या दृष्टीने एका अणूचा एक लाखावा भाग आहोत. कारण त्याच्या फक्त एका अंशाने हे दृश्य जग व्यापले आहे. म्हणजे तो किती मोठा असेल? तरीही तो आपल्याला त्याला जाणण्याची मुभा देतो. जो परमेश्वर स्वतःचं महाकाय रूप अर्जुनास दाखवतो, तोच नंतर त्याचं सौम्य साधं रूपही दाखवतो. याचा अर्थ असा, जो परमेश्वर पूर्ण ब्रह्मांडात आहे तोच एका मातीच्या कणातही आहे. जे पूर्ण विश्वात आहे तेच एका मूर्तीतही आहे. तो आपल्या सर्वांमध्ये आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. हे माझं, हे माझ्यामुळे झालं, मी इतका मोठा, असं स्वतःला समजू नये. मला माफ करा, मी भावनेच्या भरात बरंच काही बोलून गेले.
पण जे बोललात ते शंभर नंबरी बरोबर बोललात.
हो, जसे की चोवीस कॅरेट सोने, एकदम प्युअर.
असं काही नाही. या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना माहिती असतात, पण कधीकधी याचा विसर पडतो. म्हणून भगवद्गीतेमध्ये एकच गोष्ट चारही बाजूंनी समजावली आहे. आपल्याला जे काही मिळालं आहे ते परमेश्वराकडूनच, याबद्दल दुमत असू शकत नाही. म्हणून जे मिळालं आहे त्याबद्दल त्या जगज्जेत्याचे मनापासून आभार मानावे. जितके जास्त आभार आपण मानू तितके जास्त आपल्यासमोर असे प्रसंग येतील ज्यासाठी आपण कृतज्ञ असू.
नीट समजलं नाही.
या विश्वाला जर आपण दोन भागांमध्ये विभागलं तर एक भाग असतं दृश्य जग, म्हणजे जे आपल्याला दिसतं ते, आणि दुसरा भाग म्हणजे अदृश्य जग. दृश्य जगतात आपण जेव्हा कृतज्ञ असतो त्या भावना अदृश्य जगतात जातात, कारण भावना या अदृश्य असतात. मग तशाच प्रकारच्या भावना आपल्या जवळ येतात, कारण ती एक प्रकारची ऊर्जा आहे. जसं की चुंबकीय बलामध्ये विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असतं, तसंच मग आपल्याबरोबर तेच घडतं ज्यासाठी आपण अजून आभार व्यक्त करू शकू. थोडक्यात म्हणजे आपण सदैव आभारी असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण समाधानी राहतो आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
प्रत्येकच गोष्टीचे आभार मानूया. आपल्याला मिळालेल्या अन्नाचे, त्यासाठी परिश्रम केलेल्या शेतकऱ्याचे, त्या पावसाचे ज्याने आपल्याला पाणी दिलं, त्या निसर्गाचे ज्याने आपल्याला ऑक्सिजन आणि ऋतुचक्र दिलं, सूर्याचे ज्याने आपल्याला ऊर्जा दिली, आपल्या आईवडिलांचे ज्यामुळे आपण हे जग अनुभवू शकलो, शिक्षकांचे ज्यांच्यामुळे आपण आपल्या पायावर उभे राहू शकलो, त्या संस्थेचे ज्यामध्ये आपण आपले कर्म करतो तेथील सर्व कर्मचाऱ्यांचे, सफाई कामगारांपासून ते मालकांपर्यंत सर्वांचे, ग्राहकाचे, आपल्याला मिळणाऱ्या पगाराचे, मालमत्तेचे, वाहनाचे आभार मानावे. आपल्याबरोबर घडणाऱ्या सर्व प्रसंगांचे, परिस्थितीचे, आपल्याला आनंद देणाऱ्या फुलाचे, समुद्राचे, डोंगराचे आभार मानावे. सर्वात शेवटी ज्याने हे जग निर्माण केलं त्याचेही आभार मानावे. आभाराची भावना आपल्या मनात राहिल्याने आपल्या मनात स्वतःबरोबर दुसरे कसे आनंदी राहतील ह्याचा विचार येतो आणि आपण त्या दृष्टीने काम करायला लागतो.
आपण आपल्या मित्रांचे व आपल्याला ज्ञान देणाऱ्या गुरूंचे विशेष आभार मानायलाच पाहिजेत. आम्ही दोघेही तुमचे मनापासून आभार मानतो. तुम्हाला धन्यवाद देतो, कारण तुम्ही आम्हाला जीवनाचं गुपित उलगडून सांगितलं आणि दिशा दाखवली.
खरंय.
मी नाही.
माहीत आहे, पण ती तुमच्या रूपाने आम्हाला मिळाली म्हणून तुमच्यातल्या परमेश्वराचे आभार, तुमचे नाही, बस.
मग ठीक आहे.
असे म्हणून आम्ही तिघे खूप हसलो.
जसा परमेश्वर शहरात आहे तसाच तो खेड्यातही आहे. जे प्रसन्न आणि आनंददायी वातावरण शहरात आहे तेच गावातही आहे. आपण पाहतो, तरुण शेतकरी शेती सोडून शहरात नोकरीसाठी येतात. तसंच खेड्यामध्ये बदली झाल्यावर लोकांचा चेहरा पडतो. डॉक्टर, नर्स, इंजिनियर गावात जायला काकू करतात. सर्वांनी सामाजिक बांधिलकी म्हणून शहराप्रमाणे गावातही सेवा करावी. त्यामुळे आपली खेडी संपन्न होतील आणि पूर्वीप्रमाणे आपल्या देशात सोन्याचं पाखरू उडायला लागेल. खेड्यांमध्ये आरोग्यसेवेचा तुटवडा असतो, त्यामुळे बालमृत्यूचं प्रमाण जास्त असतं. बऱ्याच डॉक्टर्सनी आपलं योगदान आदिवासी भागात दिलं आहे आणि तेथील बालमृत्यूचं प्रमाण खूप कमीही केलं आहे. प्रत्येक हाताला काम गावागावात नसतं. ते कसं उपलब्ध करता येईल याचा सखोल विचार केला गेला पाहिजे. मोठमोठ्या व्यापारी संस्थांनी गावांमध्ये कारखाने काढून रोजगार उत्पन्न केला आहे. त्यामध्ये अजून भर घालावी. आपला देश शेतीप्रधान आहे. शेती जर संपुष्टात आली तर आपल्याला अन्नासाठी दुसऱ्या देशावर अवलंबून राहावं लागेल. आपण फ्रेशवरून फ्रोझनवर जाऊ.
म्हणजे आज तुम्ही बाउन्सरवर बाउन्सर टाकत आहात.
म्हणजे आपल्याला ताज्या भाज्या, फळं खायला मिळतात. गहू, तांदूळ, मसाले हे सर्व आपल्या देशात पिकतं म्हणून फ्रेश खायला मिळतं. दुसऱ्या देशातून जर आलं तर सगळं फ्रोझन खावं लागेल, बरोबर ना?
हो.
म्हणून खेड्यांचं शहरीकरण केलं गेलं पाहिजे, म्हणजे तरुण जनतेला काम मिळेल आणि त्यांचं स्थलांतरण थांबेल. आता खेड्यातही चांगल्या गतीचं इंटरनेट आलं आहे. सरकार I T कंपन्यांना कमी भावात जमीन देते, जेणेकरून त्यांनी तिथे शाखा उघडून तेथील तरुणांना काम द्यावे. खेड्यातील रस्ते सुधारले गेले पाहिजेत, तरच राष्ट्र सुधारेल. हा बदल हळूहळू घडतो आहे. त्याला चालना मिळून त्याची गती वाढवली गेली पाहिजे. समाजातील दुर्लक्षित केल्या गेलेल्या लोकांना शिक्षण देऊन आणि मूलभूत सुविधा देऊन मुख्य प्रवाहात आणणे आपले काम आहे. हीच खरी ईश्वरी सेवा आहे. तरुण बांधवांनी शेतीकडे वळावे आणि त्यामध्ये संशोधन करून विविधता आणावी. नवीन प्रकल्प सुरू करावे. त्यामध्ये गुंतवणूकदार आणून इंटरनेटच्या माध्यमातून ग्लोबल करावे. सरकारही अशा योजनांना अर्थसहाय्य करते, त्याचा लाभ घ्यावा. आपल्याला भूतकाळाविषयी जास्त माहीत नसतं. भविष्य आपण जाणू शकत नाही. म्हणून भगवान सांगतात की वर्तमान काळावर लक्ष ठेवावं आणि आजचं जीवन आनंदाने आणि काळजीपूर्वक जगावं. वेळ वाचवून तो सत्कर्मी लावावा. जर आपल्याला एका दिवसाला एकच लिटर पाणी प्यायला दिलं तर आपण ते वाचवून सांभाळून विशिष्ट कालांतराने पिऊ. तसंच वेळही वाया न घालवता तो आपले कार्य करण्यात घालवावा. मनाला त्रास देणारा भूतकाळ विसरून जावा. म्हणून देवाने आपल्याला विस्मरण आणि मरण दोन्ही दिलं आहे.